श्री स्वामी समर्थ Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण राईस पाव बनवणार आहोत. राईस पाव बनवण्यासाठी साहित्य: तांदूळ 1 वाटी, पोहे अर्धा वाटी, 2 कांदे चिरून घेतलेत, 1 टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ. तांदूळ व पोहे सकाळी भिजत घालायचे, संध्याकाळी वाटून घ्यायचे, त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आणि सकाळपर्यंत भिजून द्यायचं. आपण बॅटर आधीच तयार करून घेतलं आहे. काल सकाळी भिजत घातले होते तांदूळ आणि पोहे, रात्री वाटून घेतले, त्यात 2 चमचे दही टाकून घेतलं. आता बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं. कांदा टाकून घ्यायचा, टोमॅटो टाकून घ्यायचा, कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. गॅस चालू करून घ्यायचा आहे. तवा गरम करून घ्यायचा आहे. तेल लावून घ्यायचं, मध्यभागी लावून घ्यायचं. थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं त्याच्यावर, जाडसरच टाकून घ्यायचं. अशा प्रकारे पसरून घ्यायचं सगळीकडं. थोडंसं जाडसरच टाकायचं. टाकताना गॅस कमी करून घ्यायचा, म्हणजे करपणार नाही. झाकण ठेवून घ्यायचं, 2 मिनटं भाजून द्यायचं. 2 मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं, पलटी करून घ्यायचं. खाली जर चिकटत असेल तर तेल लावून घ्यायचं उन्हातल्याला थोडंसं, जे चिकटणार नाही. वरती पण तेल लावून घ्यायचं. चांगलं फुगलं आहे.
परत 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं. मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे कच्चं राहणार नाही. अशा प्रकारे भाजून घ्यायचं, जास्त लाल नाही करून घ्यायचं. तेल लावून घ्यायचं, बॅटर टाकून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. झाकण ठेवायचं. झाकण काढून घ्यायचं, वरनं तेल लावून घ्यायचं, पलटी करून घ्यायचं. 2 मिनटं परत झाकण ठेवायचं. काढून घ्यायचं, पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूने चांगलं भाजलं आहे, काढून घ्यायचं. तेल लावून घ्यायचं, बॅटर टाकून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. झाकण ठेवायचं. झाकण काढून घ्यायचं, वरनं तेल लावून घ्यायचं, पलटी करून घ्यायचं.
2 मिनटं परत झाकण ठेवायचं. राईस पाव रेसिपी तयार झाली आहे. चिंचेच्या चटणीबरोबर खाऊ शकतो, खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकतो. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.